आइए आइए शिवाजी राजे, आइए. राजा जी का जय हो.
जगदंब, जगदंब, जगदंब.
<laughs> तो ये है राजे शिवाजी भोसले, अफजल खान साहब की अतड़ियां निकालने वाले, शाहिस्ते खान साहब के उंगलियां कलम करने वाले, पहाड़ का चूहा समझ के आलम दुनिया में जिसकी डंका बजती है, वो शहाजी राजे भोसले का बंडखोर बेटा शिवाजी भोसले यही है.
होय, परवा सुरतेवर हल्ला करून तिला बेसुरत करणारा सिंहाचा छावा, तमाम रयतेच्या संरक्षणाची प्रतिज्ञा करणारा, अन्यायाचा प्रतिकार करून बाया बापड्यांची आबरू धुळीला मिळवू पाहणाऱ्या त्या यवनांचा कर्दनकाळ मीच तो शहाजीराजे भोसलेंचा बेटा बंडखोर शिवाजी भोसले.
सुना, सुना राजा जी, सुना ये शिवाजी ने क्या कहा? दुश्मन मतलब हम मुगल सरदारों से दो हाथ करने के गुर भी अपने बाहों में रखने वाला ये भोसले, और आप कह रहे कि वो मुलाकात के वास्ते आया है.
खान साहेब, जरा सबुरीनं घ्या. शब्दानं शब्द वाढवून राजकारण साधत नसतं. झाले अपराध विसरून आम्हाला बादशाही चाकरीत सामील करून घ्या, असं अनेक वेळा शिवाजी राजांनी आम्हास विनवलं. म्हणून त्यांचा साफ दिल पाहून आम्ही मुद्दामच ही मुलाखत घडवून आणली आहे. शिवाजी राजे आता आमचे दुश्मन नसून मेहमान आहेत. त्यांचा योग्य तो सन्मान आपण केला नाही तर ते आपल्या बादशाहीलाच नामुष्कीचं ठरेल.
मतलब जिनको आलमगीर के सरदारों के सामने कुर्निसात करने का, उनका सम्मान करने का दरबारी रिवाज मालूम नहीं, उस बंडखोर शिवा का सम्मान हम करें?
खान साहेब, आम्ही जरी तुमच्या छावणीत चालून आलो असलो तरी स्वतःचा स्वाभिमान गहाण टाकून इथे आलो नाही. राजाजी, दिलेल्या शब्दाचा सच्चेपणा राखण्यासाठी आम्ही स्वतः इथे येऊन बादशाही चाकरी करण्याचा कबूल केला, पण आपण आपल्या वचनाला जागलेले दिसत नाहीत. नेकीचे नेकदार म्हणून खान साहेब आमचा बळेजाव राखतील असं आपण म्हटलात. मग आता आमची कोणतीही कसूर नसताना आम्हावर एवढी नाइन्साफी का व्हावी?
राजे, साऱ्या अपमानाबद्दल या मिर्झाला एक बार क्षमा असावी.
क्यों, क्यों राजा जी, क्यों? शर्म से गर्दन झुकाकर लाचार बनकर आने वाला शिवाजी रोटी की कसम देके आलमगीर बादशाह की चाकरी करने वाला शिवाजी सीधा कुर्निसात करने के लिए तैयार नहीं है। और राजा जी, राजा जी, आप तो उनसे एक क्षमा मांग रहे हैं। समय पर भले पीछे हटके ऐसे काफिरों को
खबरदार खान साहेब, जबान सांभाळून बात करा. महाराजांविषयी जराशी टेढी बात कराल तर ह्या नेताजी पारकराला
नाही सोडणार. नेताजीराव, शांत व्हा. आपण जिता आहोत आणि जितावर जेत्यांनी अन्याय केला नाही तर ते राजकारण कसलं?
राजे, शांत व्हा, असं रागावू नका, पण जरा नीट विचार करा. आपण ज्यांच्या मुलाखतीसाठी एवढ्या अगत्याने इथं आलात, त्या दिलेर खान साहेबांना साधा कुरणीसात करायला आपण तयार नाही. अगं, आपल्या नेकीचा विश्वास तरी कोणी आणि कसा धरावा? त्यांनी जेत्यांशी कसं वागावं हे तुमच्यासारख्या मुत्सद्याला माझ्यासारख्या म्हाताऱ्यानं शिकवायला पाहिजे असं नाही.
शिकण्यासारखी प्रत्येक गोष्ट हा शिवाजी आपलं शिष्यत्व पत्करून शिकायला तयार आहे. पण हा जो जुलमाचा रामराम करण्यासाठी आपण आम्हाला चिटकवलेलं ते जीत आणि जेत्याचं नातं म्हणायला आम्ही तयार नाही. आणि आपण जर आम्हाला शत्रू म्हणून पाचारण करून आम्हाला जर आपला नमना नमवण्याचा इरादा असेल तर हा शिवाजी शत्रूपुढे आपली गर्दन कदापि झुकवणार नाही, अशी आमची प्रतिज्ञा आहे.
काही सरदारांसमोर वरमाण करून बोलणाऱ्यांची गर्दन उतरवली जात असते राजे.
बेहतर आहे ही गर्दन उतरली तरी. अहो, वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी ज्या शिवाजीनं मोहम्मद अली आदिल साहेब सारख्या बादशाला त्याच्या भर दरबारात नाही नाही, हा शिवाजी तुझ्यापुढे कदापि झुकणार नाही असं छाती ठोकपणे सांगितलं, तोच हा शिवाजी मुलाखतीच्या निमित्तानं समोर उभे असलेल्या बादशाही सरदारांसमोर आपली गर्दन झुकवेल? नाही, कदापि शक्य नाही ते. या देहाच्या जरी चिंधड्या चिंधड्या जरी झाल्या तरी हा शिवाजी दुश्मनांसमोर आपली गर्दन कदापि झुकवणार नाही.
खामोश!
खान, पालकर, पीछे हटो. राजे, येऊ नये तो बुरा वक्त आणला. माझी सारी तमन्ना मातीमोल केली. भोसले दोस्तीची, नेकीच्या चाकरीची बात करता आणि आमच्या समोर शाही सरदारांची अशी बेअदबी करता. साध्या सलामीची शरम वाटते तर मग हे मुलाखतीचं ढोंग तरी कशाला केलं आणि स्वतःला राजकीय धुरंधर तरी कशाला म्हणून घेता?
राजाजी, राजाजी, वास्तविक आम्ही आपले मेहमान आणि म्हणूनच खान साहेबांनी आम्हाला सलोख्याची सलामी देऊन आमचा मान राखायचा. पण नाही, तसं घडलं नाही. म्हणून आम्ही आपली माणुसकी विसरता उपयोगाचं नाही असं आम्ही ठरवलं. तर आपल्या मते आम्हीच गैरमुत्सद्दी ठरलो. ठीक आहे राजाजी.